चला लवकर, शाळा भरली.
मुलांनो, आज आपल्या शाळेत क्रांतीज्योती savitribaifule यांच्या जयंतीनिमित्त आज आपण भाषण स्पर्धा आयोजित केलेली आहेत. तर त्या निमित्ताने आज आपल्या गावातील प्रमुख पाहुण्या ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी स्वकर्तृत्वातून त्यांची उंच भरारी घेतलेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांचं स्वतःचं आपल्या पूर्ण गावाचं अगदी नाव अगदी शिखरापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर त्यांनी त्या तिन्ही प्रमुख पाहुण्यांचं आपण आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करणार आहोत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मुलांनो, आपल्या मान्यवरांचा स्वागत समारंभ आपला पार पडलेला आहे. तर आता आपण आपल्या जी भाषण स्पर्धा आहे त्या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
तर आपल्या शाळेतील इयत्ता सातवीची मुलगी प्राची जयेंद्र मडवी ही savitribaifule यांच्याविषयी दोन शब्द व्यक्त करेल.
आज मी तुम्हाला savitribaifule यांच्याबद्दल सांगणार आहे. आज आपण शाळेत जातो, शिकतो, मोठी स्वप्न बघतो, ते savitribaifule यांच्या धैर्यामुळे शक्य झाले आहे.
पुढील भाषण आपल्या समोर पवित्रा ही मांडणार आहे. पवित्रा ही.
आता पुढचं भाषण आपल्या समोर घेऊन येणार आहे Saavi mohanpalva. Saavi ये बरं.
नमस्कार, माझं नाव Saavi आहे. आज मी तुमच्या समोर आपल्या देशातील महान महिला savitribaifule यांच्याबद्दल बोलणार आहे. savitribaifule या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्या काळी मुलींना शाळेत जायला मिळत नव्हतं, पण त्यांनी सगळ्यांच्या विरोधात जाऊन पहिली मुलींची शाळा सुरू केली. लोक त्यांच्यावर दगड फेकायचे, पण त्या न डगमगता म्हणायच्या, एक पुस्तक द्या, एक फुल द्या, पण मुलींना शिकू द्या. त्यांनी मुलींना आणि स्त्रियांना शिकवलं व आत्मविश्वास दिला आणि समाजाला नवीन दिशा दिली. आज आपण शाळेत जातो, लिहायला वाचायला शिकतो, या त्यांच्या त्यागामुळे शक्य झालं. आपण शिकू, पुढे जाऊ आणि समाजासाठी चांगलं काम करू. धन्यवाद.
आजच्याच भाषण स्पर्धेतील तृतीय क्रमांक आहे दीप्ती केरगळ. ये मॅडम.
हे घे. तू मोठी होऊन काय बनणार आहेस?
मी मोठी होऊन वकील बनणार आहे.
अरे वा, छान. खूप मोठी हो.
आजच्या भाषण स्पर्धेत द्वितीय क्रमांक आहे नम्रता पवार.
तू मोठी होऊन काय बनणार आहेस?
मी मोठे होऊन कलेक्टर बनणार.
हो. आणि आजचा या स्पर्धेतील प्रथम क्रमांक आहे Saavi mohanpalva. जोरदार टाळ्या.
Saavi बाळा, तू मोठी होऊन काय बनणार आहेस?
मी मोठी होऊन डॉक्टर बनणार आहे आणि सगळ्यांना आजारातून बरा करणार.
अरे वा.
आलाय माझून.
बापाय काय दिला मला शाळेशी?
हुशारती माझ्या पोरी, काय ग हई?
आज ना माझ्या भाषणात पहिला नंबर आला.
असा जा बासला दाखव.
बाबा बाबा यापाय काय दिला मला शाळेशी?
ए पोरी, चल पल तिकडे, गडीभर निजून दिस मला. काय परत घेणार आले दाखवत. चल जा तिकडे, होती असून तशीच. ए पोरीच्यास, या पोरीला वाहर तिकडं, नाही तर कान फोडा फोडून टाकन दोघींची पण.
आला या कुठं होती पेस त्याची तर अक्कल आहे काय तुला?
पेस म्हणजे तुझे बासची पेताव काय मी? सवता मजुरी करून पाई मी. ए, इल्ला ते.
ओय सावे, जा बाई एक कलशी पाणी घेऊन ये ना, लवकर जा, मला रांधायचं आहे ना, कामाला हो जायचं आहे.
होय जाता. बाबू तू खेळ, मी पाणी घेऊन येत आहो. ओ शावे, आम्ही शाळेत जाऊयास का नाही ग?
काय ग, आज पण शाळा भरल्यावर तळा धावत येशील काय?
आया मी शाळेत जाई.
बाई बेस जा.
Saavi, शाळेत तू रोज लेट येते, बाबाकडे सायकल घेऊन माग.
माझ्या काल भाषणात नंबर आला ना, तर मला बाबांनी घड्याळ घेऊन दिला आहे.
माझ्या बाबांनी मला चप्पल घेऊन दिली.
अगं Saavi, इकडे ये. तुझा काल नंबर आला तर तुला काय घेऊन दिलं बाबांनी? बाबा मला सायकल घेऊन द्यायचं आहे.
तू दररोज लेट येतेस तेव्हा ना.
आया बाबा मला सायकल काय घेऊन देईल?
काय ग बाई, काय झालं तुला आज सायकलची कशी आठवण आली?
आया ते नवरताच्या बासनी तिला चप्पल घेऊन दिली, ते दीप्तीच्या बासनी तिला घड्याळ घेऊन दिला. मला पोरी हसत म्हणे तिचा एक नंबर आला नाही, काय नाही घेऊन दिले.
बाई ती मोठी लोक आपली मजुरी करू, आपोपा एवढा पैसा नाही.
ए बायको, ए बायको, चल जानवर.
आला या माझी नजाबाई बासलं जेवण देस.
चला ना पटकन. अं, इसले तुझे. हम्म हम्म.
बाबा, मला सायकल घेऊन देशील ना?
चल पल तिकडं. आता मला दारू प्यायला पैसा नाही, तर तुला सायकल घेऊन पाहिजे. साल बालच जायचं नाही, समजला?
पोरीला पोसायची हिंमत नाही तर माझी लगीन के केलास? माझी जिंदगी बर्बाद केलीस, आता ते पोरीची हो कर. तुला फक्त दारूच पिया दिसे, पोरीला शिकवसा नाही.
शांती, तूच बिघडवितेस पोरीना. या नको त्या सवयी पोरीना लावू नको, हे बात ती सांगून ठेवतो. अरे माझे बासनी मजुरी केली, मिया मजुरी केली, आता माझा पोरं मजुरीच करीतो. पुढे जाऊन हे पोरीना मजुरीच करायची आहे, समजलीस ना? अरे आपले मजूर लोक, आपल्याला मजुरीच करायची. हा, अरे कुठे शिक्षण घेणं ऑफिसांना बसणार आहे आपले. जर तुमचे हे.
मुलांनो, आज आपल्या शाळेमध्ये केंद्र प्रमुख सर येणार आहेत, त्यामुळे गोंगाट आवाज काही करायचा नाही, शांत बसायचं. ओके, समजलं? Saavi बाळा, केंद्र प्रमुख सर आल्यानंतर त्यांचं स्वागत तुला करायचं आहे बरं का? या सर, नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या शाळेत केंद्र प्रमुख सर आलेले आहेत. सर्वांनी आपण मिळून स्वागत करायचे.
छान बोलतेस बाळा. नाव काय तुझं?
Saavi mohanpalva.
हा सर, ही आमच्या शाळेतील अगदी गुणवंत विद्यार्थिनी. आमच्या भाषण स्पर्धेमध्ये हिचा प्रथम क्रमांक आलेला होता. आणि सर तुम्हाला खरं सांगतो, हिला जर संधी मिळाली ना तर ही खूप पुढे जाऊ शकते.
अरे वा, छान. Saavi बाळा, मोठं होऊन तू काय करायचं ठरवलं आहेस?
मजुरी मजुरी मजुरी.
अशीच काही फुले बालवयात कोमेजून जातात.